सेल्वम आणि सबरी हे गुन्हेगार आहेत जे घरांवर छापे टाकतात, महिलांवर बलात्कार करतात आणि त्यांना मारतात. सेल्वम त्याची पत्नी कोकिला आणि मुलगी अम्मूसोबत राहतो, ज्यांना त्यांच्या गुन्ह्यांची माहिती नसते. एके दिवशी सेल्वम रामकी सलूनमध्ये दाढी काढण्यासाठी असताना त्याला सबरीचा फोन येतो की त्याचे गुन्हे वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाले आहेत. सेल्वमला संशय आहे की न्हावी महाराजांनी संभाषण ऐकलं आहे. सेल्वम सलूनमध्ये अम्मूच्या वाढदिवसादिवशी सकाळी साखळी विसरतो. आता सेल्वमच्या पार्श्वभूमीची माहिती नसलेला महाराजा सेल्वमच्या घरी साखळी परत करण्यासाठी जातो. त्याचवेळी पोलीस येतात आणि सबरीला गोळ्या घालून ठार मारतात आणि सेल्वमला अटक करतात. कोकिला जी सेल्वमची बायको आहे त्याला सत्य कळतं आणि तो सेल्वमला नाकारते, अम्मूला घेऊन निघून जाते तिथून. नंतर महाराजा कोकिलाच्या नवीन घरी साखळी परत करण्यासाठी जातात. ती ती नाकारते कारण ती तिच्या पतीच्या गुन्ह्याशी त्याचा संबंध जोडलेला असतो म्हणून. आता अम्मूसाठी खेळणी खरेदी करण्यासाठी महाराजा बाहेर पडत असताना एक ट्रक घरात आदळतो आणि ॲक्सिडेंट होतो आणि तिथे कोकिलाचा मृत्यू होतो. अम्मू वाचते एका पडलेल्या कचऱ्याच्या डब्याखाली. आता महाराजाची स्वतःची पत्नी जी असते ती ॲक्सिडेंटमध्ये मरते. तो अम्मूला काय करतो, दत्तक घेतो आणि तिचे नाव बदलून ज्योती ठेवतो आणि कचऱ्याच्या डब्याचे नाव लक्ष्मी ठेवतो. भरपूर वर्ष उलटतात, महाराजा न्हावी म्हणून काम करतात आणि ज्योतीला त्यांच्या मुलीप्रमाणे वाढवतात. आता एके दिवशी काय होतं, ज्योती एका क्रीडा शिबिरातून लवकर परतते. सेल्वम म्हणजे अलीकडेच तुरुंगवासातून सुटलेला, म्हणजे आधी तो त्याला पोलिसांनी अटक केलं. धना आणि नल्लाशिवम हे तीन पुरुष महाराजांच्या घरात घुसतात आणि त्यांना सेल्वमच्या तुरुंगासाठी आणि कुटुंबाच्या विध्वंसासाठी जबाबदार मानतात. आता महाराजा घरी नसतात, त्याऐवजी त्यांना ज्योती इकडे आढळते. ते तिच्या डोळ्यांवर पट्टी बांधतात, तिला मारहाण करतात आणि त्यापैकी दोघे म्हणजे धना आणि नल्लाशिवम तिच्यावर बलात्कार करतात. तिला रुग्णालयात दाखल केलं जातं. महाराजानंतर घरी परततो तो आणि अवशेष पाहतो आणि रुग्णालयात धावतो. ज्योती त्याला सांगते की तीन लोकांनी तिच्यावर हल्ला केला आणि एकाच्या पाठीवर एक वेगळंच चिन्ह आहे आणि एक कान. अपराधीपणा आणि क्रोधाने भरलेला महाराजा त्याचे घर उद्ध्वस्त करतात आणि स्वतःला बेशुद्ध करून टाकतात. एक साप त्याला चावतो जो जागा होतो आणि मागे राहिलेले टोल पावती शोधतो. आता पावती महाराजांना धाना येथे घेऊन जातो. महाराजा त्यांचा पाठलाग करतात आणि त्यांच्या माणसांशी लढतात आणि धानाला कबूल करण्यास भाग पडतात की इतरांपैकी एक पोलीस स्टेशनशी जोडलेला आहे. महाराजा धनाला मारून टाकतात आणि इतर दोन हल्लेखोरांचा शोध घेण्यास सुरू करतात. आता स्वतःकडे लक्ष वेधले जाऊ नये म्हणून महाराज लक्ष्मी नावाच्या हरवलेल्या कचऱ्याच्या डब्याची कथा काल्पनिक रचतात आणि स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी निघून जातात. आता इन्स्पेक्टर वरदराजन त्याची मस्करी करतात, त्याची थट्टा करतात, परंतु पाच लाख लाच देऊन त्यांना तपास करण्यास तयार करतात. दरम्यान पोलीस धाना बेपत्ता झाल्याचा खटला उघड करतात आणि कचऱ्याच्या डबक्या प्रकरणा बंद करण्यासाठी पोलीस बनावट उपाय काढण्याचा निर्णय घेतात. ते गुन्हेगारी माहिती देणाऱ्या नल्ला शिवमला चोर असल्याचे भासवण्यास सांगतात. वरदराजन महाराजांना घटना पुन्हा सांगण्यास सांगतात, जेणेकरून नल्ला शिवम ते सिद्ध करू शकेल. महाराज कथा सांगतात. नल्ला शिवमला कळते की हीच खरी घटना आहे ज्याचा तो भाग होता. तो घाबरतो आणि मागे हटण्याचा प्रयत्न करतो, परंतु वरदराजन त्याला पुन्हा पुढे जाण्यासाठी दबाव आणतो. पोलीस नल्ला शिवमला महाराजांच्या घरी घेऊन जातात, जेणेकरून तो कचरा कुंडीपर्यंत परत करेल. महाराज नल्ला शिवमला त्याच्या कथेवरून आणि कानाच्या चिन्हावरून ओळखतो. तो नल्ला शिवमला मारतो. त्यानंतर वरदराजन महाराजांना सांगतो की धनाच्या मृत्यूची चौकशी करताना त्याला आणि त्याच्या टीमला ज्योतीच्या बाबतीत काय घडलं याचे सत्य कळाले होते. नाराज होऊन त्यांनी जाणून बुजून नल्ला शिवमला महाराजांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर महाराजा सेल्वमला एका बांधकामाच्या ठिकाणी शोधतात. तो त्याला अशक्त करतो आणि ज्योतीला त्याच्यासमोर आणतो. ज्योती त्याच्यावर दागिन्याची पिशवी फेकतो फेकते आणि महाराज आणि त्याची पी शिक्षिका आसिफासोबत निघून जातो. बॅगेत सेल्वमला अम्मूसाठी खरेदी केलेली वाढदिवसाची सोन्याची साखळी सापडते. नंतर त्याला ज्योतीच्या खांद्यावर एक जखम दिसते. त्याला कळते की ती त्याची मुलगी अम्मू आहे आणि त्याने नकळत तिच्यावर हल्ला केला होता. सेल्वम इमारतीवरून उडी मारून आत्महत्या करतो. त्याचे रक्त जमिनीवर अस असलेल्या ज्योतीच्या पावलांच्या ठशांमध्ये शिरते. मित्रांनो, म्हणजे जो विलन होता अनुराग कश्यप, त्याचीच ती मुलगी होती ज्याचा महाराजा सांभाळ करत होता. हे त्याला अजिबात समजलं नव्हतं. मित्रांनो, खरंच ही मूवी खूप चांगली आहे, तुम्ही नक्की बघा. आणि माझी ही स्टोरी तुम्हाला सांगितली कशी वाटली ते पण.